तर बघा मैत्रिणींनो, आता संक्रांत जवळ आलेली आहे. संक्रांतच काय तर आपण हिवाळा जवळ आला की तिळाचे वेगवेगळे पदार्थ करतो. वड्या करतो, तिळाचे लाडू करतो, बर्फी करतो, बरेचसे असे तिळाचे पदार्थ आपण करतो. पण तिळगुळाची पोळी आज जी आपण करणार आहोत, आता बऱ्याच मैत्रिणींना किंवा बऱ्याच घरातल्यांना बऱ्याच जणांना आवडते सुद्धा ही तीळ आणि गुळाची पोळी. पण बऱ्याच मैत्रिणी अशा म्हणतात की आम्हाला जमत नाही किंवा लाटताना पोळपाट लाटण्याला चिकटते, भाजताना तव्याला चिकटते, त्यामुळे त्यांना करता येत नाही, आवडत असून करता येत नाही. पण आज आपण या व्हिडिओमध्ये अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, अगदी सहज छान फुगणारी, टम्म फुगणारी, टेस्टी अशी आपण आज मस्त तिळाची आणि गुळाची पोळी करणार आहोत. चला तर मग नमस्कार, मी रेश्मा, आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर दोन वाटी आता पहिल्यांदा आपण पीठ मळून घेणार आहोत. दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच वाटीच्या मापाने पाव वाटी बेसन त्यामध्ये घातलं आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि छान असं मिक्स केलं आहे. आणि आता किटलीतले चमच्याने आपण दीड ते दोन चमचे आपण गरम तेल त्यामध्ये म्हणजे मोहन टाकलेलं आहे. चमच्याने अगोदर आता मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तर मी दोन्ही हाताने छान पिठाला तेल मिक्स करून घेते, म्हणजे सगळीकडं तेल लागलं जाईल, सगळ्या पिठाला तेल छान असं लागलं जाईल. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून आपण आता घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. पीठ अगदी छान मळून घ्यायचं आहे. आता आपलं सारण असतं ते याचं तिळाचं घट्टसर असतं किंवा भुरभुरीत असतं, त्यामुळे आपल्याला हे जे पीठ मळायचं आहे ते घट्ट मळायचं आहे, दोन्हीचं प्रमाण एकसारखंच हवं. तर बघा आता अशा पद्धतीने तुम्ही त्याचं टेक्स्चर बघू शकताय, अगदी घट्ट आहे. आता तेल लावून आपण छान मऊ करायचं आहे आणि आता झाकण लावून बाजूला ठेवून द्यायचं आहे आपलं सारण होईपर्यंत. आता आपल्याला सारणासाठी आता पहिल्यांदा बघा सुरुवात करायची. एक वाटी मी तीळ घेतलेले आहेत, अगदी छान गावरान असे तीळ आहेत. आता वाटीच्याच मापाने सर्व आपण साहित्य घेणार आहोत. तुमच्याकडे जसे तीळ असतील तसे तुम्ही घेऊ शकता. मंद गॅसवरती आता हे छान असे हलकसर रंग बदलेपर्यंत आणि तडतड आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर बघा भाजून झालेत, आपण एका प्लेटमध्ये काढून घेतो. आता त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे. मंद गॅसवरती अगदी हलकेसे काळे डाग पडतील आणि तडतड आवाज येईपर्यंत भाजायचे. आता भाजून झालेत, दुसऱ्या प्लेटमध्ये आपण हे शेंगदाणे काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये पुन्हा अर्धी वाटी आपण खोबरं किसून आपण भाजून घेतलेला घेतोय. तर आता कढई चांगली गरम आहे, त्यामुळे हे किस लगेच भाजला जातो, त्यामुळे पटपट भाजून घ्यायचं आहे. हलकासा रंग बदलला की आपण आता हे तिसऱ्या प्लेटमध्ये आपण खोबऱ्याचा किस काढून घेऊयात.
अगदी हलका रंग बदलला. आता आपण त्यामध्ये बेसन भाजणार आहोत त्याच कढईमध्ये. तर तीन चमचे मी बेसन अगदी हलकंसर वास येईपर्यंत, जास्त रंग बदलू द्यायचा नाही, असं मस्त असं बेसन आपण भाजून घ्यायचं आहे मंद गॅसवर. आता बघा हा रंग बदलायला सुरुवात झाली की आपण लगेच काढून घेऊया. चौथ्या प्लेटमध्ये आपण बेसन काढून घेतलं आहे. आता चारही हे वस्तू जे आहेत मस्त भाजून झालेले आहेत. आता थंड व्हायला ठेवायचं आहे. हवं असेल तर तुम्ही शेंगदाण्याचे ती टरफलं काढू शकता, नाही काढले तरी चालतील. आता थंड झाल्यानंतर आपल्याला एक एक करून मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घ्यायचं. तर पहिल्यांदा आपण आता तीळ बारीक करून घ्यायचे. पण अशा पद्धतीने आता सगळे पदार्थ आपल्याला बारीक करायचे की अगदी बारीक केले तर तेल सुटतं आणि जाडसर राहिलं तर पोळी लाटता येत नाही. मग रवाळ आपल्याला बारीक करायचं आहे. तर बघू शकताय बंद चालू बंद चालू करून मिक्सरमध्ये आपण आता हे सगळं वाटून घ्यायचं आहे. आता बघू शकताय तुम्ही आपण तीळ कसे आपले बारीक केलेले आहेत बघा, अजिबात तेल पण सुटलेलं नाही आणि जाडसर पण राहिलेलं नाही आहे. अशा पद्धतीने सगळे आपण बारीक करून घ्यायचं. आता आपण शेंगदाणे बारीक करून घेऊयात. तर आता त्याच पद्धतीने आपण शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय आता याचं पण बघा अगदी बारीक आहे पण तेल सुटलेलं नाही. अशाच पद्धतीने आपल्याला पुन्हा खोबरंसुद्धा आता बारीक करून घ्यायचं आहे. तर खोबरं बघा आता थंड झाल्यावरती अगदी छान कडक असं झालेलं आहे बघा. आता ते पण तसंच बारीक करायचं आहे. खोबरं लवकर तेल सुटतं खोबऱ्याला, त्यामुळे हलकसर बंद चालू करून पटकन काढून घ्यायचं आहे. तर बघा आता खोबरंसुद्धा आपण तसंच बारीक केलेलं आहे. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. आता एक मोठ्या भांड्यामध्ये मी हे सगळं साहित्य काढलं आहे बारीक केलेलं. आता त्यातच आपण भाजलेलं बेसन घालूयात आणि आता हे सगळं मिक्स करायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे सारण करायचं आहे बघा. आता एक चमचा मी वेलदोडे, सुंठ, जायफळ पूड टाकलेली आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. हातानेच मिक्स करायचं आहे, चमच्याने सगळं मिक्स होणार नाही. तर आता या पोळीसाठी पीठ मळणं पण अगदी चांगलं पीठ मळणं गरजेचं आहे आणि सारणसुद्धा व्यवस्थित होणं गरजेचं आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत सव्वा वाटी गूळ. तर आता या वाटीमध्ये तुम्हाला कमी दिसत असेल पण मी गूळ खिसून घेतला आहे त्यामुळे थोडा बसला आहे. तर हीच वाटीच्या मापाने मी अगदी शीग लावून गूळ घेतलेला होता, म्हणजेच सव्वा वाटी गूळ आपण आता त्यामध्ये मिक्स करायचा आहे. तर हातानेच मिक्स करायचं आहे, आपल्याला मिक्सरमध्ये फिरवण्याची अजिबात गरज नाही. सगळा मिक्स करून घेतला की तुम्ही बघू शकताय सारण अशा पद्धतीने भुरभुरीतच व्हायला हवं.
तर बघा आता आपण जर दाबलं तर लाडूसुद्धा याचा होऊ शकतो आणि मोकळं केलं तर अगदी रवाळसुद्धा भुरभुरीत हे सारण होऊ शकतं. तर आता सारण होईपर्यंत आपलं पीठ अगदी छान भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकताय, आणि मस्त मऊसुद्धा झालं आहे. तर आता थोडंसं आपण पुन्हा मऊ करून घेऊयात. तर आता बघा एक एक उंडा आपण करून घेऊया. तर लिंबू जसं मोठं असतं त्याच आकारात आपण थोडासा उंडा पीठ घ्यायचं आहे आणि हातावरती छान असं मळून घ्यायचं आहे. जेवढं छान मळाल तेवढी पोळी पण छान होते. तर आता आपण लाटण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. आता आपण हे पुरी एवढं लाटून घ्यायचं आहे हा उंडा. आता याच पद्धतीने तुम्ही उंडा करा, म्हणजे एकसारखी पारी होते. हाताने जर केलं तर कमी जास्त जाड पातळ अशी होते. आता बघा लाटणे आपण लाटलं तर एकसारखी पारी होते. आता त्यात बसेल एवढं सारण घालायचं आहे. सारण भुरभुरीत असल्यामुळे आपण जास्त त्यामध्ये घालू नाही शकत, पण निदान जेवढा उंडा होता तेवढं तरी आपण त्यामध्ये बसवायचं, म्हणजे पोळी चांगली गोड लागते. आता हाताने दाबून छान असं वरची पारी जी आहे तर ती सगळी जुळवून घेऊयात आणि मोदकासारखं वर टोक आपलं आणायचं आहे जुळवून झाल्यानंतर. आणि हे जे वरचं टोक आहे ते हलक्या हाताने आपण काढून घेऊयात आणि तसंच दाबून घ्यायचं आहे. आता पिठामध्ये बुडवून, तांदळाच्या पिठामध्ये बुडवून हलकंसर दाबून उंडा करून घ्यायचा आहे एकसारखा, म्हणजे सारण सगळीकडे पसरलं जातं व्यवस्थित कडेपर्यंत. आणि आता लाटण्याने आपण हलकंसर लाटून घ्यायचं. आता लाटण्याला सुद्धा मिठी लावून घेतलेली आहे. हलकंसर काय, अगदी जोरात दाब जरी दिला तरी हे सारण अजिबात बाहेर येत नाही. तर आपण आता जे जो पदार्थ म्हटलो आहोत की दोन्ही पिठामध्ये आणि सारणामध्ये, तर आपण बेसन घातलेलं आहे. बेसनामुळे वरच्या पारीमध्ये जर घातलं तर अगदी खुसखुशीत आपली पोळी होते आणि सारणामध्ये जर घातलं तर अगदी सारणमध्ये बाइंडिंग तयार होतं त्याचं आणि सारण आपलं बाहेर येत नाही पोळीतून. तर बघा अगदी दाब देऊन जरी लाटलं तरी मस्त अशी पोळी झालेली आहे, कुठेही सारण बाहेर आलेलं नाही. आणि आता भाजताना सुद्धा तुम्ही बघा, आता सगळं तुम्हाला दिसत असेल पोळीला अगदी कडेपर्यंत सारण बरोबर पसरलेलं आहे. तर आता बघा मी भाजण्यासाठी अजिबात व्हिडिओ बंद केलेला नाही मध्ये, फक्त थोडासा फास्ट केलेला आहे. तर बघा कुठेही सारण बाहेर आलेलं नाही, आपण दाब देऊनसुद्धा लाटलेलं होतं. आणि शिवाय गुळाची पोळी असली तरीसुद्धा त्याचे अगदी मस्त फुगतेसुद्धा, त्याचे दोन पदर होतात. आता आपण तेल किंवा तूप लावायचं आहे आणि मस्त अशी दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायची.
तर बघा, ही तीळ आणि गुळाची पोळी आपल्या पुरणपोळीपेक्षाही टेस्टी लागते अगदी. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. ही पोळी सात ते आठ दिवस सहज टिकते. आपल्याला बाहेरगावी जायचं जर असेल, कुठे न्यायचं असेल, मुलांना डब्याला वगैरे द्यायचे असेल, घरीसुद्धा खायची असेल तरी हे सारण आपण तयार करून ठेवतो ठेवू शकतो जास्त दिवस आणि ऐन वेळेस आपण ही पोळी करून खाऊ पण शकतो. तर मस्त अशी ही पोळी अगदी तयार होते. नक्की तुम्ही ट्राय करा. आम्ही सांगितलेल्या ट्रिप टिप्स तुम्ही फॉलो करा आणि मस्त पोळी तयार करून पहा. तर बघा, आपल्या पोळ्या तिळगुळाच्या पोळ्या अगदी छान तयार झालेल्या आहेत. तर आता बघा, याची टेस्ट पण इतकी भारी लागते आणि हिवाळ्यात हे तीळ आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप चांगले असतात. त्यामुळे बर्फी वगैरे जर करतोच पण ही पोळीसुद्धा तुम्ही करा. हे बघा, लगेच त्याचा तुकडा मोडला जातो आणि मस्त आपलं सारणसुद्धा त्याला अगदी छान चिकटून राहतं. शिवाय बघा, तुम्ही बघू शकता ही पोळी जी आहे, हे बघा दोन पदर त्याला सुटलेले आहेत. तर आता ही पोळी तुपाबरोबर, दुधाबरोबर आणि नुसतीसुद्धा खाल्ली तरी खूप छान लागते. आणि विशेष म्हणजे ही पोळी अजिबात चिवट होत नाही, लगेच त्याचा तुकडा मोडला जातो, सगळ्यांनाच खाता येईल अशी ही पोळी होते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच खूप छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.